Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण जितके तुम्ही स्वामीनाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया आजचे स्वामींचे अनमोल विचार. Swami म्हणतात, बाळांनो, तुमच्या मनामध्ये जो हा आशेचा दिवा तुम्ही तेवत ठेवलेला आहे तो तुमच्या आशेचा दिवा असाच तुम्ही तेवत ठेवा. तो दिवा कधीच विझू देऊ नका, कारण तो दिवाच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत एक ना एक दिवस घेऊन जाणारा असतो. तो आशेचा दिवा एकदा का विझला तर तुम्ही अंधारातच इकडे तिकडे भरकटत राहाल. तुमच्या ध्येयाला तुम्ही विसरून जाल आणि नको त्या गोष्टींमध्ये अडकून तुम्ही तुमचा मोलाचा वेळ, तुमचे मोलाचे जीवन हे वाया घालवून बसाल. त्यामुळे तुमच्या मनातील तो आशेचा दिवा नेहमी तुम्ही तेवत ठेवा. तो दिवा नेहमी तुमच्या मनामध्ये विश्वास, आत्मविश्वास जागा करत राहील. तुमच्या ध्येयाची तुम्हाला जाणीव करून देत राहील, आठवण करून देत राहील, हे लक्षात ठेवा. बाळांनो, अडचणी, समस्या यांना पाहून कधी जीवनात हार मानू नका. या संकटांमध्येच, या अडचणींमध्येच तुमच्यासाठी एक मोठी संधी ही लपलेली असते. तुम्ही फक्त त्या अडचणींकडेच तुमचे पूर्ण लक्ष देता आणि घाबरत राहता, पण त्या अडचणींमध्ये एक तुमच्यासाठी खूप मोठी संधी लपलेली असते. त्या संधीकडे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करता, त्या संधीकडे तुम्ही पाहतच नाही आणि एक अपयशी, दुःखी जीवन तुम्ही जगत राहता.
त्यामुळे तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी, संकटे आहेत त्यांना पाहून न घाबरता त्या संधीला शोधा आणि त्या संधीवर काम करा. खूप मेहनत करा आणि तुमचे जीवन यशस्वी आणि सुखी बनवा. जेवढे जास्त कष्ट असतील तेवढे मोठे विजय, तेवढा मोठे यश तुम्हाला मिळत असते. त्यामुळे थांबू नका, हार मानू नका. तुमच्याकडे आलेल्या संधीला शोधा. कोणतीही संधी ही चालून तुमच्याकडे येत नसते, ती संधी मिळवावी लागते, तिच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आयते बिना काहीही न करता, बिना मेहनतीचे काहीच मिळत नसते. त्यामुळे मेहनत करा, संधीला शोधा आणि त्या संधीचा योग्य वापर करून खूप मेहनत करून तुमच्या जीवनाचे सोने करा. Swami म्हणतात, बाळांनो, वेळ ही खूप महत्त्वाची असते. जो वेळेचे महत्त्व समजतो, वेळेची किंमत करतो, त्याचीच लोक किंमत करतात, त्यालाच लोक महत्त्व देतात. त्यामुळे तुमचा एक एक क्षण हा खूप महत्त्वाचा आहे. गेलेला क्षण हा पुन्हा मिळवता येत नसतो. एक एक क्षणाने आयुष्य हे संपत चाललेले असते, कमी कमी होत असते. त्यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण हा खूप महत्त्वाचा, खूप अनमोल आहे. तो असाच वाया कधीच घालवू नका. प्रत्येक क्षण तुमच्या कामामध्ये लावा, तुमच्या प्रयत्नामध्ये लावा, कारण तुमचे आजचे हे प्रयत्नाने भरलेले क्षणच, तुमची ही मेहनत एक दिवस तुम्हाला यशाच्या उंच शिखरावर घेऊन जात असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या प्रत्येक क्षणांचे मोल तुम्ही जाणा. बाळांनो, विश्वास हा फक्त तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावरच ठेवा. लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण विश्वासघात, धोका हे लोकच करतात. तुमचा देव, तुमचा परमेश्वर तुम्हाला कधीच धोका देत नसतो. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडत असते ते सर्व तुमचेच कर्म असतात आणि प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचे भोग हे भोगून संपवावेच लागतात. या कर्माच्या भोगातून देवांचीही सुटका झालेली नाही, तर मनुष्यांची कशी काय होईल?
या कर्माच्या फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार परमेश्वरालाही नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही घडते त्याला जबाबदार देवाला ठरवू नका. तुमच्या देवाला दोष देऊ नका. ते सर्व तुमचीच कर्मे आहेत याचा सकारात्मकपणे स्वीकार करा. मग तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही सर्व गोष्टी सकारात्मकपणे स्वीकारता तेव्हा दुःखातही तुम्हाला आनंदाची अनुभूती होत असते. जितके तुम्ही प्रत्येक गोष्टीला नकारात्मकतेच्या, तक्रारींच्या नजरेतून पाहाल तेवढा जास्त त्रास तुम्हालाच होऊ लागेल. त्यामुळे परिस्थितीचा सकारात्मकपणे स्वीकार करा. ते सर्व तुमचेच कर्म आहेत याचा सकारात्मकपणे स्वीकार करा. तुमचे जीवन सुखी समाधानी बनून जाईल. Swami म्हणतात, जी व्यक्ती नेहमी तक्रारीच करत राहते अशी व्यक्ती केव्हाही तिच्या जीवनामध्ये सुखी समाधानी राहत नाही. आणि जी व्यक्ती नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये कृतज्ञता व्यक्त करते, देवाचे आभार मानते, अशी व्यक्ती नेहमी सुखी समाधानी असते. या पृथ्वीवर आजपर्यंत एकही अशी व्यक्ती जन्माला आलेली नाही जी तिच्या आयुष्यामध्ये दुःखीच नाही. तिच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत दुःखच आलेले नाही. मग ती व्यक्ती श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख संकटे ही येतातच. त्यांचा सामना प्रत्येकाला करावाच लागतो. पण परिस्थिती कशी का असेना, तुम्ही तुमच्या परिस्थितीला कोणत्या नजरेतून पाहता तशीच ती परिस्थिती, हे जग तुम्हाला दिसत असते. जशी दृष्टी तशी सृष्टी देखील दिसेल, हे जग तुम्हाला दिसेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत नेहमी तुम्ही आनंदी राहायला शिका, कारण आनंद ही अशी गोष्ट आहे जी तुमच्या परिस्थितीला बदलण्याची प्रेरणा आणि शक्ती देत असते. ज्याप्रमाणे एखाद्या दगडाला काही वेळेसाठी तुम्ही जर तुमच्या हातामध्ये उचलाल तेव्हा थोडा वेळ तुम्हाला त्रास होऊ लागेल. आणखीन थोडा वेळ तोच दगड तुम्ही जर तुमच्या हातामध्ये तसाच उचलून धराल तर तुमच्या हाताला देखील त्रास होऊ लागेल. आणि तो दगड तसाच तुम्ही पकडून तसेच उभे राहाल तर तुमचा त्रास हा वाढतच जाईल.
अगदी त्याचप्रमाणे दुःखाच्या ओझ्याचेही असते. दुःखाच्या ओझ्याला तुम्ही जितके तुमच्या मनावर वागवत राहाल तेवढे तुम्ही जास्त दुःखी आणि निराश बनत जाल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीचा आनंदाने सामना करा. नेहमी सकारात्मक भाव मनामध्ये ठेवा, म्हणजे तुमचा प्रत्येक क्षण, तुमचा प्रत्येक दिवस आनंदामध्ये, समाधानामध्ये जाऊ लागेल, हे लक्षात ठेवा. भिऊ नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू तुझे कर्म नेहमी चांगले करत राहा, मग तुझे सर्व काही चांगलेच होणार. काळजी करू नकोस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका आणि हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.